नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज खऱ्या अर्थाने आपली राईडचा एक्सपिरियन्स घेतला आहे. कशा राईड कॅन्सल होतात, कशा आपण त्याच्यातनं ओव्हरकम करतो, तर व्हिडिओमध्ये बघा, नक्की आवडेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 5 वाजून 11 मिनटं. आपण आज वेळेत निघलोय. काल आपला अचानक ऑफ झाला, बाहेर जायचं होतं जरा. आणि आज आपण रात्रीच मग येताना गॅस वगैरे फिल करून घेतला होता, तरी एक गाडी खाली बसली आहे. तर आता इथनं आपण रोडला निघू, मेन रोडला, आणि ॲप घेतली सगळे ID on करून आणि बघूया आज सुरुवात कोण करते आपली. तर फर्स्ट ट्रिप आपल्याला कासरवाडीतनं भेटली, छोटीशी वाकडची. 147 का असं काहीतरी मला फेअर दाखवलं होतं. तर कस्टमरला सोडलं त्यांचं लोकेशन पशी, तिथनं आणखीन एकाला सोडायचं होतं, पण ते त्यांना म्हटलं ही ट्रिप एंड करा किंवा मग लोकेशन ॲड करा, त्यांना ते येत नव्हतं. तर आपण ती ट्रिप एंड केली तिथनं आणि तिथनं 2 किलोमीटर पुढं होतं पिंपळे निलखला. तर कस्टमरचं बिल झालं तर 179, आपल्याला दिले 131 आणि इथनं आपण यायचे 2.5 किलोमीटर यायचे 50 रुपये घेतलेत आपण त्यांच्याकडनं. तर टोटल आपलं अर्निंग झाले 180 रुपये. तर आता इथनं परत आपण वाकड साईडला निघूया आणि इथनं आपल्याला कुठं राईड पडते. राईड थोडंसं मला असं वाटतंय मॉर्निंगला थोडं स्लो झालं, कारण आता ओलाची नाही पडली, नाहीतर उबेरची पडतीच राईड कंप्लीट झाल्यानंतर. तर इथनं बघूया आपण थोडंसं हायवेला, नाहीतर मग आपण बघू पडनच इथनं किंवा मग हिंजवडीच्या त्या साईडला तिथं तर पडते, आपल्या हॉटेलपाशी नेहमी जातो आपण तिथे ते. तर बघूया किती वेळ लागतोय आपल्याला. आलो आपण स्टेशनला, कस्टमरला सोडले, कस्टमरचं बिल झालं तर 244 आणि इथनं आता 26 ते 30 कॅब दाखवतात ते. तर ठीक आहे, तोपर्यंत आपण फ्रेश होऊ इथं आणि तोपर्यंत कॅब पण पुढे जातील. एक 15-20 मिनटं लागतील माझ्या हिशोबाने. तर आधीच्या आपल्या राईडचे 180 आणि हे पण समजा 180, 18 2 36, 360 रुपये. गाडी चालली 29.8 30 किलोमीटर आणि वेळ झालाय 6 वाजून 25 मिनटं. तर आता इथनं आपण बघूया ओलाचे प्रयत्न करू, कारण ओलाचे चार्ज झाले की आपल्याला 250 भेटतात, ते तर आहेच आपल्या डोक्यामध्ये. आणि बाकीच्या पण ॲपचं आपण ऑन करून ठेवूया सगळे. बघूया आता कुठला ॲप आपल्याला इथनं स्टेशनपासून येते. तर आपण फ्रेश झालो इथं आणि स्टेशनच्या इथं थांबलो. तर नंबर होते 15 एक, पण त्या 15 एक गेल्यानंतर आपल्याला छोटे छोटे राईड भेटत होते. एक फुरसुंगीची आली, एक औंधची आली 150 रुपयाची आणि एक भीमनगरची आली इथल्या इथं. तर एवढ्या छोट्या छोट्या राईड घेण्यात काही पॉईंट नाही, कारण सकाळपासून सगळे 200च्या आतलंच राईड पडतात ते. तर 200च्या आतल्या पडून नंतर आपल्याला ते 150, 160 असेच भेटतात, त्याच्यापेक्षा थोडंसं थांबलो. तर आता अर्धा तासच्या वर जास्त झालंय मला थांबून, 7:15 होत आलेत आता. तर आता बघूया आता इथनं राईड कुठं भेटते. ओला तर वाजलंच नाहीये.
देव. आज परत आपण स्टेशनला एक तास वेट करतोय. जवळपास एक तास जास्त झाले आपण राईडसाठी वेट करतोय. राईड दोन तीनच पडले, ते पण फुरसुंगी आणि विमाननगरच्या आणि औंधची तीनच राईड पडलेले आहेत, ते पण उबेरकडनं. रॅपिडो ओला तर काय वाजलेच नाही. आणि एक राईड आपल्याला रॅपिडोची पडली, ती fake ride होती. कशी ओळखली मी तर, कारण मागच्या वेळेस सेम राईड मला 345 रुपये देहूची दाखवली, पण त्यावेळेस मी उबेरचा ॲप ऑफ केलं होतं. यावेळेस मी ऑफ नाही केलं. कस्टमरला फोन केलं, 40 मीटर फक्त माझ्या समोर दाखवत होतं. मी दोन तीन कॉल लावले, कॉल लागले आणि पुढच्या मिनिटाला राईड कॅन्सल झाली. हे इथले जे ड्रायव्हर असतील किंवा रिक्षावाले म्हणा किंवा हे एजंट लोक, हे fake ride टाकतात आणि इथनं गाड्या हलवतात आणि राईड कॅन्सल करतात पुढच्या मिनिटाला. तर हे असे प्रकार घडतात. तर राईड एक्सेप्ट झाल्यानंतर दुसरा ॲप लगेच ऑफ करू नका. तर आधी कॉल करायचं कस्टमरला, राईड कन्फर्म करायची आणि तरच निघायचं. आता मला जवळपास तास होतोय. आता ही माझ्यासोबत दुसरं टाइम झालेलं आहे, पण तेव्हा मी फिरलो होतो. आज मी फिरलो नाही. गाडी 30च किलोमीटर चालली आहे आणि तेवढं अर्निंग झालेलं आहे आपलं. फक्त आज काय होणार आहे, आपल्याला वेळ जास्त लागणार आहे आणि अर्निंग तेवढंच होणार आहे आपल्याला. तर ठीक आहे, बघूया आता किती वेळ लागतोय आणखी. जवळपास एक तास झालाय मी इथंच थांबलोय. तर आता ही सेकंड टाइम घडते माझ्यासोबत की मी एक तास राईडसाठी वेट केलेला आहे. मी सकाळी लवकर त्यासाठीच निघतो की राईड पटापट भेटतात, पण हे स्टेशनला आज राईड नाही भेटलेले. नेहमी राईड भेटतात. बघूया आता इथं किती वेळ वेट करावा लागतोय. तर परत तेच होतंय. आता उबेरकडनं राईड आली एकदम लोकेशनच्या तिथंच, रोडच्या पलीकडं आणि बहुतेक म्हणजे कस्टमर मूव्ह करत होतं असं मला दाखवलं. स्टेशनच्या आतली बुकिंग आली, पण बाहेर लोकेशन दाखवलं कस्टमरचं. तर ते बघितलं तर तेवढं ते फिरत होतं लोकेशन, म्हणजे कळत होतं की एक तर रिक्षामध्ये किंवा तर कारमध्ये एक कस्टमर होतं आणि ते कॅन्सल झाली राईड पुढच्या मिनिटाला. तर हे प्रकार आता माझ्यासोबत म्हणजे दुसरा एक्सपिरियन्स आहे हा. सो आता माझं लोकेशन परत नंबर गेला पुढं 16 नंबरला. सो मी स्टेशन सोडतोय. गेले तर गेले आपले पैसे किंवा एक 5-1 किलोमीटर जातील आपले, 2-3 किलोमीटर. तर मी लोकेशन सोडतोय. मी चालू आहे एअरपोर्ट साईडला, कारण इथं मी तास घालवलाय आज आणि तास घालून पण राईड भेटत नाहीये. बरं, भेटले तरी त्या fake ride येतात देत. आता आजच्या आत्ताच्या आता एक तासाभरात माझ्यासोबत दोनदा घडले आणि दोन fake ride पडलेत. तर ठीक आहे, असा एक्सपिरियन्स आहे, माहीत होतं हे घडतं, पण एकाच दिवशी दोन वेळेस घडणं म्हणजे थोडंसं बॅड लकच म्हणायचं. तर ठीक आहे, आपण आपल्या कामासाठी आलोय, आपलं आपलं काम करायचं, जिथं काम असेल तिथं जायचं. तो चाललोय मी स्टेशनच्या साईडला, आपलं सॉरी, एअरपोर्ट रोडला. आता तर इथनं आपण राईट मारून सिग्नलपासनं एअरपोर्ट रोडला निघू आणि जिथं आपल्याला राईड भेटेल. आज आपल्याला हटायचंच नाही, आज आपल्याला टार्गेटच पूर्ण करायचं आहे किंवा आपल्या गाडीचा CNG end करायचा आहे. हां, आणि CNGचा अपडेट असा की सगळीकडचं CNGचं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे बहुतेक, कारण मी काल CNG भरला तर जास्त गर्दी नव्हती, नॉर्मलच होती, पण असं वाटलं नाही की कुठं काही शॉर्टेज वगैरे आहे म्हणून. 2 दिवस जे वाटत होतं की लांबच्या लांब रांगा दिसत होतं, तसं काही नाही दिसलं. हिंजवडीत पण बघितलं, काल हिंजवडीत गेलो होतो, पर्सनल काम होतं तो. तर आणि आज पण बघितलं त्यांनी. आता ही वारजेची मिस झाली, उबेर याच्याकडनं रॅपिडोकडनं येत होती. मिस म्हणजे एक्सेप्ट झाली पटकन. रॅपिडोचं असंच आहे, तुम्ही विदिन सेकंदात जर एक्सेप्ट नाही केली तर कोण ना कोण एक्सेप्ट करतं. तर ठीक आहे, आपण जाऊया एअरपोर्ट साईडला, बघू आज तिकडं काय एक्सपिरियन्स येतोय. आपण आलोय चाकण MIDC phase 2, लय लांब आलोय. आपल्याला एरोमॉलपासूनच ओलाकडनं राईड भेटली होती, 400 रुपये मला दाखवलं, मी पटकन एक्सेप्ट केली, पण नंतर ॲड्रेस बघितला, वासोलीचा होता. वासोलीला इकडनं राईड नाही भेटत, 2-4 किलोमीटर इकडनं पण जावं लागलं. आणि राईड झाली 42 किलोमीटरची. 42 किलोमीटरचे आपल्याला दिले 400. परवा आपल्याला 10 किलोमीटरचे 300 रुपये दिलेत, 11 किलोमीटरचे, आणि आज 42 किलोमीटरचे 400 रुपये दिले. लिटरली काय हिशोबच नाही यांचा. ठीक आहे, तर बघूया आता इथनं आपल्याला कोण बाहेर काढते. तर आपण चाललोय इथनं आंबेटांगला, 3 किलोमीटर काहीतरी आहे, 3-3.5 किलोमीटर. कारण इकडनं तर राईड नाही भेटणार, आंबेटांगमधनंच भेटू शकतं, कारण MIDC area आहे फेज 2 चाकणचा वासोली. तर टाइम झालाय 9 वाजून 31 मिनटं आणि गाडी चालली 82 किलोमीटर आणि आपला अर्निंग झाले 400 आणि 360, 760. ठीक आहे, वेळ लागला, पण ही राईड काय म्हणजे वर्थ नव्हती, पण आता ठीक आहे, आहे ते गोड मानून घ्यायचं. तसाही आपला दिवस आज लेट चालू झालाय, पण ठीक आहे, आपण प्रयत्न करू स्ट्रेच करण्याचा, कारण ओलाकडनं होती एक राईड कंप्लीट झाली आहे, आणखी 3 राईड आपल्याला ओलाच्या करायच्यात, म्हणजे 250 रुपयाचं टार्गेट आपलं पूर्ण होईल. आणि इथनं आपल्याला बघूया आता किती वेळ लागतोय, कोण देते चाकण नाही सॉरी आंबेटांग, तर आपल्याला उबेर देते का ओला देते राईड. आता इथनं ओलाची पडली तर लय भारी काम होईल, पण ठीक आहे, बघूया आता कुणाचं नेटवर्क जास्त पोहोचलेलं आहे. आणि फेक राईडचं प्रमाण वाढलंय बाबा, आता माझ्यासोबत 2 वेळा घडला आजचे. तर ठीक आहे, बघूया आपल्याला कोण नेते इथनं, करतो तसं अपडेट. आपण आलोय कस्टमरच्या लोकेशनला, कॉलच लागत नाही, मेसेजला रिप्लाय नाही. आपण वेट टाईम हे केला, ऑन केला, चार्ज आराय म्हणून.
ओलाकडनं आली होती, तर ती पण एंड मुमेंटला कॅन्सल केली कस्टमरने. म्हणजे आज Rapido cancel, Uber cancel, Ola cancel, म्हणजे सगळ्यांनी मिळून आपला आज दिवस खराब करायचं आहे काय माहिती. तिन्ही राईड आपल्या कॅन्सल झालेल्या आहेत आणि टाईम पण चाललाय, 10:30 वाजत आलेत. 750चं अर्निंग आहे आपलं फक्त आणि 9:45, 94 किलोमीटर गाडी चालली. ॲड्रेसला येऊन थांबलोय, 100 मीटर पण नसेल तर कॅन्सल केली राईड. सगळ्यांचे स्क्रीनशॉट टाकतो मी आज, खोटं वाटेल तुम्हाला. तर कसा दिवस जातो एखादा, तर बघूया. आता इथनं परत आपल्याला चाकण मेन रोडला जावं लागेल. तर ठीक आहे, बघूया आपण किती वेळ लागतो इथनं जायला. तर आपल्याला राईड भेटली होती मोशीपासनं, टोलनाक्यापासनं, आणि आपण आता आलो हिंजवडीला. हिंजवडीची फेज 2 कॅप्टिवा कंपनी काहीतरी आहे, तर तिथं तर कस्टमरचं बिल झाले 400 आणि आपल्याला दिले 300, 297. तर 700 रुपये आपलं ओला आणि दोन राईडमध्ये, आणि दोन राईडमध्ये उबेरकडनं 309 आणि 50 रुपये ते प्लसवाले एक्स्ट्रावाले आपण जे घेतले. तर टोटल असे 1060 रुपयाचं अर्निंग झाले. टाईम 1060. ओके, गाडी चालली 130 आणि टाईम झालाय 11:45. जवळपास माझ्या हिशोबाने आपण 500-550 रुपये मागं चालू आहे आज. ठीक आहे, बघूया आता इथनं ओलाच्या दोन राईड आणखी करायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपल्याला ते 250 रुपये कव्हर होतील. एक आता आली होती ओलाची, पण लोहगावला जाण्यासाठी 70 मिनटं नाही ना परवडत, 70 मिनटं. छोटीशी राईड बघू आणि त्याच्यानंतर आणखीन एखादी बघूया आपण. 11:45 झालेत, बघू किती वेळ लागतोय आपल्याला. आपण गॅस पण भरला मधी, हा चाकणपासनं पुढं निघलो होतो तेव्हा गॅस पण भरून घेतलाय. तर ठीक आहे, बघूया आज किती वेळ लागतोय. आज सगळं लेट लेट लेट, हरकत नाही, जेवढा आपल्याच्याने होते तेवढं आपण काम करूया. दिवस वाईट कसा जावा हे माझ्यासोबत आज घडले. आत्ता राईड पडली मला ओलाच्या, दोन राईड माझ्या ओलाच्या झालेल्या आहेत. पुढचे आणखी दोन राईड मला कंप्लीट करायचे आहेत. तर मी हिंजवडीपासून वाकडचा ब्रिज उतरलो आणि पुढं आलोय, तिथं कॉर्नरला थांबलो, तिथं मला ओलाची राईड पडली सूसची 8 किलोमीटरची. मी गेलो कस्टमरच्या लोकेशनला जाऊन थांबलो, तर कस्टमरनी तिथून 3-4 किलोमीटर लोकेशन लांब होतं कस्टमरचं. त्यांना माहीत नसेल किंवा ॲप कसं यूज करायचं ते माहीत नसेल, तर त्यांनी दुसऱ्या कोणाला फोन दिला, तिथं जे लोक असतील कोणाला, तर त्यांनी ते वाकड हायवेला थांबलेत आणि इथं खसपटे वस्तीच्या इथं त्यांनी लोकेशन टाकले. आणि ते राईड आहे 8 किलोमीटरची 124 रुपयाची. तर 4 किलोमीटर 2 किलोमीटर त्यांना घ्यायला जाण्यासाठी, आणि ते पण त्यांना माहीत नाहीये, तर काय अर्थ आहे त्याच्यामध्ये? तर त्यांना मी सांगितलं तुम्ही राईड कॅन्सल करा. तर आता राईड कॅन्सल करतात का नाही काय माहिती. तर म्हणजे दिवस म्हणजे असा खराब, म्हणजे आज एकदम बेकार अनुभव आहे. तर बघूया आता कस्टमर राईड कॅन्सल करते का नाही करत, का आपल्याला राईड कॅन्सल करावी लागते, बघू. ठीक आहे, आपल्या ओलाचं टार्गेट तर पूर्ण झाले. चार राईड आपण कंप्लीट केल्या आहेत. एकदम छोट्या छोट्या राईड पडल्या होत्या आपल्याला. एक 4-4.5 किलोमीटरची पडली आणि एक 5.1 किलोमीटरची पडली. तर ती एकदम छोटी राईड होती आपल्याला बाणेरला. तर याच्या आधीची सोडली आपण ती वाकडला झुडिओपासनं घेतली आणि झुडिओच्या दुसऱ्या शॉपला पिंपळे निलखला कस्टमरला सोडले. तर इथनं आपण आता गोटो टाकतोय. टाइम झाला 1 वाजून 16 मिनिटं, गाडी चालली 150 किलोमीटर, 148. तर आता इथनं आपण भोसरी साईडला बघूया राईड भेटते का. आणि टोटल आपला अर्निंग झाले 1500 जवळपास 988 ओला, 310 रुपये उबेर आणि 250 रुपयाचा इन्सेंटिव्ह. तर 1550 रुपये आपल्याला टोटल आपलं फेअर झालेलं आहे. आणि टाईम झाला 1 वाजून 16, गाडी चालली 148.9, 149 किलोमीटर. तर ठीक आहे, हरकत नाही, एखादा दिवस असा पण जातो.